बांधवांनो, मी विक्की पाटील आपलं खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार शनिवार 4 जानेवारी 2025चा तुम्हाला मी चाळीसगाव म्हैस बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे. तर शेतकरी बांधवांनो, बाजाराला सुरुवात झालेली. या बाजारामध्ये जी पण खरेदी असते, गुजरातची खरेदी असते, बाकी खेड्यापाड्याची पण खरेदी असते मित्रांनो. तर या मार्केटमध्ये जाफराबादी, गीर आणि बाकी मुर्रा जातीच्या नॉर्मल म्हशी येतात. पाहू शकता या ठिकाणी म्हशीचे बाजार कसा भरलेला आहे. तर आजचा व्हिडिओ पूर्ण पहा मित्रांनो, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. पाहू शकता या ठिकाणी म्हशींची क्वालिटी पहा मित्रांनो, चांगल्या प्रकारच्या म्हशी आलेल्या आहेत. आणि या बाजारामध्ये ज्या म्हशी असतात मित्रांनो, फक्त किमतीमध्ये 50, 60, 70 आणि लाखाच्या वरती अशा म्हशी असतात. पाहू शकता या ठिकाणी तुम्हाला म्हशी दाखवतो मी, इथून पुढून पण दाखवतो. हे पहा, पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी बऱ्याच म्हशी विक्रीसाठी आलेल्या आहेत. बाजाराला आता सुरुवात झालेली आहे. इकडे पण बऱ्याच म्हशी आहेत. या ठिकाणी व्यापाऱ्यांच्या दावणी पण असतात, शेतकऱ्यांच्या म्हशी पण असतात. इकडे पाहू शकता आपण, हे पहा, पाहू शकता चांगल्या प्रकारचे आले. दादा नमस्कार, किती आणलेले आहेत आपण आज?
नमस्कार. चार आणल्या.
4 म्हशी आणलेल्या आहेत. कुठली खरेदी असते आपल्यावाली?
आपली गुजरातची.
गुजरातची खरेदी असते. तर आपल्या दावणीमध्ये कशी व्यवहार होतात म्हशींचे?
ओळख राहिली ते उधार बी देतो ना.
ओळख राहिली तर उधार पण देतो, बाकी कॅश व्यवहार पण होतात.
बाकी कॅश होतो.
बरोबर. तर एक नंबर म्हशीची किंमत काय लावली आपण?
हिचे 80,000 रुपये.
सांगायला 80,000 रुपये. द्यायला कसे होतील?
हा, खिरीच आहे, कमी जास्त होऊन जाईल.
व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत.
हो.
किती दिवसाची जनलेली?
ही 10 दिवस झाले आज.
10 दिवस झाले. काय दुधाला कशी दोघा टाइमला?
आता देऊ राहिले 3-3 लिटर दोघे टाईम.
3-3 दिवस राहिली. बाजारामध्ये कोणी मागितली का हिला?
मागू राहिले ना, 60,000ची मागू राहिले.
कितीपर्यंत? 60,000 पर्यंत. दाताला कशी आलेली?
पुरे ना दादाला.
दाताला पूर्ण आहे का? किती यंदा ही?
ही तिसऱ्यांदा.
तिसऱ्या वेताला आहे काय? बरोबर मित्रांनो, तिसऱ्या वेताला व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे. 10 दिवस झाले जणायला, 3-3 लिटर दोघा टाइमला देते ती. दाताला पूर्ण झालेली ही.
ही गाभण आहे,
किती दिवस घेणार अजून?
अजून 8-10 दिवस गेली ती.
8-10 दिवस घेणार आहे का?
सांगायचे 85,000, कमी जास्त होऊन जाईल.
व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत.
हो हो.
85,000 रुपये किंमत आहे. बरोबर. तर मिनिमम हिचं दूध मग दोघा टाइमला अंदाज?
गाभण आहे ती, 10 लिटर दिल, 10 लिटर.
तरी अंदाज 10 लिटर येईल का अंदाज?
हो.
बरोबर. ही बाजूची
हिचे बी 85,000 रुपये.
85,000 रुपये.
गाभण आहे.
गाभण आहे का?
हो.
किती दिवस घेणार ही?
ही बी 10 एक दिवस घेईल अजून,
10 दिवस घेणार आहे का? बरोबर. 85,000 किंमत, याच्यामध्ये पण कमी जास्त करणार आहेत.
कमी जास्त होऊन जाईल.
तर बरोबर मित्रांनो, 85,000 रुपये किंमत आहे. व्यवहारामध्ये बसल्यानंतर व्यवहार होतो, कमी जास्त होणार आहेत. दुधाला पण चांगली गॅरंटीच्या म्हशी मित्रांनो. प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या म्हशी या ठिकाणी आलेल्या आहेत. जो तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता या ठिकाणी. तर दादा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव आहे माझं विलास पाटील.
Mobile number?
9730949162.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला तिघी म्हशींच्या किमती या ठिकाणी मोबाईल नंबर पण सांगितला आहे. तुम्हाला जर या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आलेल्या आहेत मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता आपण. क्वालिटी पाहू शकता तुम्ही.
शेतकऱ्यांना पुरवडेल अशा किमतीच्या म्हशी या ठिकाणी आलेल्या आहेत. हे पहा इकडे पण आपल्याला काय
नाही, घ्यायला आलो आम्ही.
घ्यायला आले का? कुठले आपण दादा?
सिल्लोड.
सिल्लोडचे आहेत का? बरोबर. तर म्हशी घेतल्या का आता का नाही घेतल्या बाकी?
नाही, आत्ताच आले म्हशी घ्यायला.
बरोबर. तर मित्रांनो, सिल्लोडचे शेतकरी ते म्हशी घेण्यासाठी आलेले आहेत. किती म्हशी घेणार आहेत मग बाजारामधून?
तीन चार घे नाही.
3-4 घेणार आहेत का? बरोबर. तर मित्रांनो, 3-4 म्हशी घेणार ते शेतकरी ते सिल्लोडचे. काय ऑफर आहे दादा हिची?
140.
सांगायला 1,40,000. बाजारामध्ये कोणी मागितलं गेलं?
नाही, आता आले.
आता आले का तुम्ही? बरोबर. इकडे व्यवहार चालू मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी आलेले शेतकरी घेण्यासाठी. हे आलेल का? बरोबर.
4-5 हजार रुपये खर्च किती रुपये?
हे पहा मित्रांनो, गाभण आहे काही?
हा, का पण आहे.
किती दिवस घेणार आहे?
हा?
किती दिवस घेणार आहे?
8-10 दिवस.
8-10 दिवस घेणार आहे का? बरोबर. मित्रांनो, गाभण आहे, 8-10 दिवस घेणार आहे. क्वालिटी पाहू शकता या ठिकाणी आलेले शेतकरी घेण्यासाठी मागतायत. या ठिकाणी व्यवहार चालू आहे. हिची काय ऑफर आहे दादा?
140.
1,40,000. गाभण आहे काही पण?
गाभण आहे.
किती दिवस घेणार आहे आता?
15-20 दिवस चिकट.
15-20 दिवस घेणार आहेत.
हा.
ही पण गाभण आहे का? बरोबर. मित्रांनो, 15-20 दिवस घेणार आहे. पाहू शकता या ठिकाणी 1,40,000 रुपये किंमत आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहेत. व्यापारी का आपण?
नाही, शेतकरी.
शेतकरी का आपण? कुठले आता आपण?
पत्राड.
असं आहे का दादा? आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
समाधान भीमराव पाटील.
Mobile number?
9637936370.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जर तुम्हाला म्हशी वगैरे खरेदी करायची असेल तर खरेदी करा, करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता या ठिकाणी क्वालिटी चांगली आहे म्हशींची. हे पहा मित्रांनो.
चल चला चला.
दादा राम राम. काय ऑफर हिची द्यायची? हा, सांगायला 90 आहे आणि द्यायला कशी होईल फायनल?
90,000. 80.
80 पर्यंत बनले का? बरं. गाभण आहे काही?
का बरे लागणार.
किती दिवस घेणार आहे? असं आहे का मित्रांनो, गाभण आहे, वेळ लागणार आहे. 14 लिटर आहे दोघा टाइमला.
हा.
बरोबर. मित्रांनो, 14 लिटर दूध देणारी हे गाभण आहे, शेतकऱ्याची म्हशी आहे. पाहू शकता या ठिकाणी. जर तुम्हाला ही खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. आपलं नाव नंबर माहिती का?
हो.
नंबर सांगा बरं.
87 66 42 26 92.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला ही म्हैस घ्यायची असेल, दुधाला 10 लिटर आहे, क्वालिटी वगैरे चांगली मित्रांनो, शेतकऱ्याची म्हैस आहे.
कवळी ती उलट.
बरोबर. हा, खावातून तुटली जरा ती म्हणून.
वडा दिला वडा आहे अशी अशी वड जावडा अशी वडा पोरग चक्रांत नाही.
हे पहा मित्रांनो, क्वालिटी वगैरे पाहू शकता या ठिकाणी. क्वालिटीच्या म्हशी आलेल्या त्या ठिकाणी. हे पहा, त्या ठिकाणी व्यवहार चालू आहे तुम्हाला. हे पहा समोर. बाकी इकडे शेडमध्ये पण बाकीच्या दावणी वगैरे बांधलेल्या आहेत म्हशींच्या. मित्रांनो, बाजार लहान आहे, धुळ्यासारखा बाजार नाही. धुळ्यामध्ये जरा मोठा बाजार आहे, पण या ठिकाणी ज्या म्हशी आहेत एकदम क्वालिटीच्या म्हशी असतात आणि स्वस्त बाजार आहे मित्रांनो. चाळीसगावचा बाजार फक्त लहान बाजार आहे.
हे पहा, इकडे पण बरेच म्हशी आलेले आहेत, इकडे पण बाकी उभी आहेत. अडचण असल्यामुळे मित्रांनो जेवढं शक्य होईल तेवढ्या किमती सांगण्याचा प्रयत्न करतोय मी. बाजार लहान आहे पण शेतकऱ्यांना पुरवडेल असा बाजार आहे, स्वस्त बाजार आहे एकदम. इकडे पहा, इकडे पण चांगली, या इकडे मस्त क्वालिटीच्या म्हशी चांगल्या पाहू शकता आपण या ठिकाणी. इकडे पण समोर आलेले आहेत, क्वालिटी पहा मित्रांनो. तर मित्रांनो हा बाजार शनिवारचा चाळीसगावचा बाजार असो, होऊ शकता या ठिकाणी पूर्ण शेडमध्ये म्हशी वगैरे बांधलेल्या आहेत. तर येऊ शकता तुम्ही खरेदीसाठी, कॉन्टॅक्ट वगैरे करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. बाकी इकडे पण आलेले आहेत, पाहू शकता आपण, इकडे पण आहेत. तर मित्रांनो या ठिकाणी जो व्यवहार आता उधार पण होतो, बाकी ते व्यापारी असतात, बाकी ते शेतकऱ्यांच्या या ठिकाणी म्हशी पण असतात. ते पहा शेतकरी बांधव इकडे पण बांधलेले आहेत बरेच म्हशी.
हो, चार दिल्या ना, चार दिल्या, चार.
आप्पा राम राम. दिल्या का या? कसा केला व्यवहार?
रोकडा.
रोकडा व्यवहार केला. घेणारे कोण आहेत?
ए येणारी इकडचे सिल्लोड.
कोणते दिले आपण? नाही, कोणते दिले म्हटलं म्हशी?
एक दिले, अजून तिकडे दोन दिलेले.
तिकडे दोन दिले आहेत का? बरोबर. मित्रांनो चार म्हशी दिल्या आहेत. आप्पा आपलं नाव सांगा बरं एकदा.
चल अप्पा.
जर कोणाला मित्रांनो जर म्हशी वगैरे खरेदी करायची असेल तर आपला नंबर सांगा बरं.
99 60 88 90 40.
99 60 88 90 40. शेतकरी बांधवांनो, चाळीसगावमध्ये किंवा धुळे बाजारामध्ये जर कोणाला चांगल्या क्वालिटीच्या म्हशी खरेदी करायची असेल तर यांना कॉन्टॅक्ट करा. आपण नंबर टाकलेला व्हिडिओच्या माध्यमातून चांगल्या क्वालिटीच्या आपल्याला म्हशी खरेदी करून देतील ते. पाहू शकता या ठिकाणी आज त्यांनी 4 म्हशी दिलेल्या आहेत बाजारामध्ये. इकडे पहा मित्रांनो, इकडे पण म्हशी आलेल्या आहेत बरंच.